नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठातील एक शक्तिपीठ म्हणजेच रेणुका माता यांची माहिती कथा ऐकणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून रेणुका मातेबद्दलची माहिती आणि रेणुका मातेची उत्पत्ती कशी झाली हे आपणाला माहिती पडेल. तसेच रेणुका मातेच्या अवताराचे उद्देशसुद्धा आपल्याला माहिती पडेल. रेणुका देवी हे भारतातील प्रमुख एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक पीठ आहे. या देवीला एकवीरा, यमाई, येल्लुआई तसेच येल्लम्मा अशा विविध नावाने विविध प्रांतात संबोधले जाते. ही देवी आदिशक्तीचे प्रकट रूप महाकाली म्हणून पूजली जाते. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू व काश्मीर या राज्यात रेणुका देवीचे उपासक प्रामुख्याने आढळतात. महाराष्ट्रात माहूरगडाव्यतिरिक्त दैत्यसंहारासाठी व भक्तकल्याणासाठी रेणुका माता यमाई, एकवीरा, मोहटादेवी, पद्माक्षी रेणुका अशा नाना विविध अवतारात प्रकट झाली. रेणुका देवीला साऱ्या जगाची आई अर्थात जगदंबा म्हणतात. रेणुका माता ही क्षत्रिय, ब्राह्मण, आदिवासी व पतितांची माता व रक्षक म्हणून सर्वांकडून पूजली जाते. त्याचबरोबर कोळी, आगरी लोकांची आई म्हणून तिचे एकवीरा हे रूप प्रसिद्ध आहे. रेणुका ही इक्ष्वाकू वंशातील रेणू नावाच्या महाराजाची कन्या आणि जमदग्नी ऋषीची पत्नी होती. या जोडप्याला पाच मुलगे म्हणजेच पाच मुले होते. त्यातील एक हे भगवान परशुराम आहे. सप्तचिरंजीवांपैकी असलेले भगवान परशुराम हे अजूनही महेंद्र पर्वतावर गुप्त स्वरूपात तप करत आहेत अशी मान्यता आहे. या मुखवटा सुमारे पाच फूट उंच असून चार फूट रुंद आहे. तेथील बैठकीवर सिंह हे देवीचे वाहन कोरले आहेत. गाभाऱ्यास चांदीचा पत्रा मढविला आहे. या मंदिरामागे परशुरामाचे सुद्धा मंदिर आहे. हे मंदिर माहूरगडावर आहे.
रेणुका मातेचे अवतार कोणकोणते आहेत ते आपण आता बघूया. रेणुका मातेचे मुख्य सहा अवतार आहेत. त्यापैकी श्री यल्लम्मा देवी सौंदत्ती, श्री यमाई देवी औंध, श्री एकविरा देवी कारले, श्री अंबामाता देवी अमरावती, श्री मोहटा देवी मोहटा, श्री पद्माक्षी रेणुका कावाडे अलिबाग. आता रेणुका मातेची कथा काय आहे ती आपण पुढे बघूया. आदिशक्ती जगदंबेने कुब्ज देशाच्या इक्ष्वाकू कुळातील महाराज रेणू यांच्या घरी जन्म घेतला. महाराज रेणू यांची कन्या ती रेणुका असे तिचे नाव ठेवले. शंकराचे अवतार असलेले महर्षी जमदग्नी समवेत तिचे लग्न झाले. महर्षी जमदग्नी हे योगसिद्ध ऋषी व तपस्वी होते. अनेक देवी देवता त्यांच्या व माता रेणुकाच्या दर्शनात येत होते. एकदा देवराज इंद्र त्यांच्याकडे आले. महर्षी जमदग्नी या रेणुका मातेच्या आदर आतिथ्याने प्रसन्न होऊन इंद्राने स्वर्गातील इच्छापूर्ती करणारी दिव्य गाय कामधेनू ही महर्षी जमदग्नी यांना भेट दिली. प्रारंभीस जमदग्नी ऋषींनी नम्रपणे नकार दिला, कारण ते स्वतः संन्यासी व विरक्त ऋषी होते. मात्र इंद्राने आग्रह करत त्यांना आश्रमातील सेवेसाठी तरी कामधेनू स्वीकार करण्याची विनंती केली. पुढे आश्रमात अनेक वर्ष येणाऱ्या अतिथी यांची मनोकामना हे महर्षी जमदग्नी व mata renuka कामधेनूच्या साहाय्याने पूर्ण करीत होते. त्यावेळी एकदा राजा सहस्त्रार्जुन हा आपल्या विराट सैन्यासकट त्या आश्रमात आला. राजाने प्रेमाने स्वागत करून महर्षी व मातेने त्याला पंचपक्वान्न खाऊ घातले व सोबतच पूर्ण सैन्याच्याही भोजनाची उत्तम व्यवस्था केली. ह्या आदरातिथ्याने सहस्त्रार्जुन चकित झाला. त्याने आश्चर्याने महर्षी जमदग्नींना विचारले की तुम्ही एवढ्या विशाल सैन्याची भोजन व्यवस्था कशी केलीत? त्यावर महर्षींनी त्याला कामधेनूबाबत सांगितले. सहस्त्रार्जुनाच्या मनात लालसा उत्पन्न होऊन त्याने ऋषी जमदग्नींना ती गाय मागितली. मात्र ती इंद्राकडून भेट मिळाली असल्याने आलेली भेट ही दुसऱ्याला दिल्या दिल्याने इंद्राचा अपमान होईल म्हणून महर्षी जमदग्नींनी नम्रपणे असहमती दर्शवली. त्यांनी सहस्त्रार्जुनाला इतर काहीही मागण्यास सांगितले. मात्र सहस्त्रार्जुन हा हट्टाला पेटला व वारंवार नकार देऊन त्याने महर्षी जमदग्नी यांचा अपमान केला व गायीस धरून ओढून घेऊन जाण्याचा प्रयत्न करू लागला. कामधेनू ही महर्षी जमदग्नींचा आश्रम सोडण्यास काही तयार होईना.
ती मोठ्याने हंबरू लागली. सहस्त्रार्जुन हा उन्मत्त व शीघ्रकोपी होता. त्याने महर्षी जमदग्नीचा पुत्र परशुराम हा आश्रमात नाही असे बघून आश्रमावर हल्ला केला. महर्षी जमदग्नी हे आपल्या योग सामर्थ्याने सहस्र सहस्त्रार्जुनाला त्याच्या संपूर्ण सेनेसकट नष्ट करू शकले असते. मात्र क्रोध त्यागाच्या प्रतिज्ञेमुळे त्यांनी प्रतिकार केला नाही व शेवटी सहस्त्रार्जुनाने निर्दयीपणे जमदग्नींना ठार मारले व रेणुका मातेवर एकवीस वेळा वार केले व पळून गेला. क्रुद्ध व अगतिक होऊन माता रेणुकेने आपल्या मुलाला परशुरामाला हाक मारली. आईची आर्त हाक ऐकून तो त्वरित तेथे आला व मृत वडील व जखमी आईला पाहून हादरला. मग रेणुकेने घडलेला प्रकार त्याला सांगितल्यावर परशुराम क्रोधाने संतापला व त्याने अत्याचारी क्षत्रियांपासून पृथ्वी एकवीस वेळा निःक्षत्रिय करण्याची प्रतिज्ञा केली. भगवान परशुरामाने कोरी भूमी म्हणून दत्तक्षेत्र माहूर हे स्थान अंत्यविधीसाठी निवडले. त्यावेळेस रेणुका सती गेली. परशुरामास आईची खूप आठवण येऊ लागली. मातृविहा विरहाने व्याकुळ होऊन त्याने आपल्या आईस आर्त हाक मारली. त्यावेळेस आकाशवाणी झाली. या रेणुका माता त्याला म्हणाली, बाळा, मी भूमीतून वर येऊन तुला दर्शन देईन, पण तू मागे पाहू नकोस. मात्र काही वेळाने परशुरामाने आईच्या भेटीच्या कल्पनेने न राहून मागे पाहिले तेव्हा माता रेणुकेचे फक्त डोकेच जमिनीतून बाहेर आले होते. मग उर्वरित भाग जमिनीतच राहिला. ह्या स्थानी आज माहूरचे renuka mandir बांधले आहे. जगदंबा रेणुका मातेच्या डोक्यास शिरास तांदळा म्हणतात. रेणुका मातेचा उल्लेख महाभारत, हरिवंश आणि भागवत पुराणात आढळतो. रेणुराजाने शांती आणि उत्तम आरोग्यासाठी यज्ञ केला. यज्ञाच्या अग्नीतून रेणुका देवीचा जन्म झाला. रेणुका लहानपणापासूनच अत्यंत तेजस्वी, प्रज्ञावान, चपळ आणि लाघवी होती. पुढे महर्षी अगस्ती यांनी रेणू राजाला रेणुकेचा विवाह जमदग्नीबरोबर करण्यास सुचवले. जमदग्नी ही ऋषी महर्षी रुचिक आणि सत्यवती यांचे पुत्र होते. खडतर तप साधना करून त्यांनी योग सामर्थ्य प्राप्त केले होते. सोबतच देवतांचे आशीर्वाद सुद्धा संपादन केले होते. लग्न झाल्यावर रेणुका आणि जमदग्नी मुनी सध्याच्या बेळगाव जिल्ह्याच्या सौंदत्ती भागात असलेल्या रामशृंग पर्वताजीमध्ये राहत होते. रेणुका महर्षी जमदग्नी यांना पूजा अर्चेत मदत करत असे. माता रेणुका ही अत्यंत सुशील व सामर्थ्यवान होती. ती दररोज भल्या पहाटे उठून मलप्रभा नदीवर स्नानासाठी जात असे.
ती किनाऱ्यावरील वाळूचे मडके बनवत असे व आपल्या सिद्धीने त्यात महर्षी जमदग्नीसाठी पाणी भरून आणत असे. पाणी मडक्यात भरल्यावर तिथे असलेल्या सापाचे वेटोळे ती आपल्या डोक्यावर ठेवून त्यावर ती मडके ठेवून ती आश्रमात जात असे. जमदग्नी मुनी तिने आणलेल्या मलप्रभा नदीच्या पाण्याने शुचीभूत होऊन धार्मिक कर्मे करत असे. ती हा नित्यक्रम अतिशय निग्रहाने करत असे. एक दिवशी रेणुका नदीवर गेली असताना तिने काही गंधर्व युगलांना जलक्रीडा करताना पाहिले आणि नकळतच तिचे चित्त चंचल झाले. आपणही आपल्या पतीसोबत जलक्रीडा करावी अशी इच्छा तिच्या मनी उपजली आणि ती त्या स्वप्नात रममाण झाली. जेव्हा ती भानावर आली तेव्हा तिला झाल्या प्रकाराचा पश्चाताप होऊन उशीर झाल्याने तिने पटपट आंघोळ आटपली आणि वाळूचे मडके बनवण्याचा प्रयत्न करू लागली. चित्त ढासळल्यामुळे ती मडके बनवूच शकली नाही. सापाला पकडण्याचा प्रयत्न करता साप देखील अदृश्य झाला. निराश होऊन रेणुका रिकाम्या हाती जेव्हा आश्रमात परत आली तेव्हा जमदग्नी प्रचंड चिडले आणि त्यांनी तिला दूर जाण्यास सांगितले. पतिशापाने विवश झालेली रेणुका पूर्वेकडे निघून गेली आणि एका निबिड अरण्यात तप करू लागली. तिथे ती संत एकनाथ आणि योगीनाथ यांना भेटली. तिने त्यांना सर्व झालेला प्रकार सांगितला आणि आपल्या पतीचा राग कमी करण्याचा मार्ग सुचवण्याचे सांगितले. त्यांनी आधी रेणुका मातेला शांत केले आणि एक मार्ग सुचवला. त्यांनी तिला शुद्धीकरणासाठी नजीकच्या तलावात स्नान करण्याचे सांगितले आणि मग त्यांनी दिलेल्या शिवलिंगाची पूजा करण्यास सांगितले. त्यानंतर जवळपासच्या गावात जाऊन घरोघरी फिरून जोगवा मागण्यास सांगितले. जोगव्यात मिळालेले अर्धे तांदूळ संतांना दान करायला सांगितले आणि उरलेल्या अर्ध्या तांदुळामध्ये गूळ घालून प्रसाद बनवण्याचे सांगितले. असा नित्यक्रम जर तीन दिवस श्रद्धेने केला तर चौथ्या दिवशी पतीची भेट होईल. त्यानंतरही जमदग्नींचा राग पूर्णपणे मावळलेला असे वाटत नाही. लवकरच तुझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ येणार आहे असे सुचवले. पण हा काळ काही लोटल्यावर तुझे नाव अमर होईल. तुझ्या पतीसमवेत तुझी अखंड पूजा होत राहील असे म्हणून ते अदृश्य झाले. रेणुका देवीने अत्यंत निग्रहाने शिवलिंगाची पूजा केली आणि चौथ्या दिवशी ती आपल्या पतीस भेटण्यास गेली. रेणुका देवीचा देवींना पाच पुत्र होते. वसु, विश्वावसू, रुमनवत, सुषेण आणि रामभद्र हा सर्वात कनिष्ठ व सर्वात आवडीचा पुत्र होता. भगवान शंकर आणि पार्वतीचा वरदहस्त लाभलेला रामभद्र हा श्री विष्णू यांचा सहावा अवतार भगवान परशुराम म्हणून ओळखले जातात.
जमदग्नीचा राग अजून मावळला नव्हता. त्यांनी आपल्या चार ज्येष्ठ पुत्रांना आपल्या आईला शिक्षा करण्याचे सांगितले. चारही पुत्रांनी ती आज्ञा पाळली नाही व त्यांना कडाडून विरोध केला. जमदग्नी ऋषींनी रागाने चारही पुत्रांना भस्म केले. ते पाहून रेणुका देवी रडू लागल्या. तितक्यात परशुराम तिथे आले. जमदग्नींचा राग तरीही शांत झाला नव्हता. त्यांनी परशुरामाला घडलेला प्रकार सांगितला आणि आपल्या आईचा शिरच्छेद करण्याचे फरमावले. परशुरामाने थोडा विचार केला. आपल्या वडिलांचा राग व तप सामर्थ्य लक्षात घेऊन त्यांनी कुऱ्हाडीने आपल्या मातेचा शिरच्छेद केला. ते पाहून जमदग्नींनी परशुरामाला वर मागायला सांगितले. तेव्हा परशुरामांनी वर मागितला की आपल्या आई आणि भावांना पुनर्जीवित करून त्यांचे प्राण परत मागितले. त्या क्षणी रेणुका मातेच्या आत्म्याची अनेक रूपे झाली आणि ती सर्वत्र पसरली. शिवाय रेणुका माता पुन्हा जिवंत झाली. घडलेला हा चमत्कार पाहून सर्व रेणुका मातेचे भक्त झाले. महर्षी जमदग्नी यांना आपल्या हातून घडलेला अघोर व पापी कृत्याची जाणीव झाली व ते अत्यंत दुःखी होऊन पश्चाताप करू लागले. हे पाहताच देवी रेणुकेने त्यांना शांत केले. घडलेल्या कृत्याचे प्रायश्चित्त म्हणून महर्षी जमदग्नीने आपल्या क्रोधाचा कायमचा त्याग करायची प्रतिज्ञा घेतली. माता रेणुका देवीचे शिरच्छेद झालेले शिर श्रीबाग येथे अर्थात आताचे अलिबाग येथे आदळ आदळले आणि तिथे देवी नवीन रूपात प्रकट झाली व तिने कुंभासूर नामक राक्षसाचा वध करून तिथे पद्माक्षी रेणुका नावाने निवास केला. तर मित्रांनो, अशी आहे रेणुका मातेची कथा. रेणुका मातेची कथा आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. जय रेणुका माता.